जिल्हा परिषद खंडाळी आणि पंचायत समिती खंडाळी आणि पंचायत समिती उजना या गटाच्या निवडणुकीच्या निमित्ताने आज आम्ही सर्वजण या मतदारसंघामध्ये प्रचाराच्या संदर्भामध्ये विचारविनिमय करण्यासाठी आज एकत्रित जमलेले आहोत. आपल्या सर्वांना या ठिकाणी माहिती आहे की या खंडाळी जिल्हा परिषद गटामध्ये एक अत्यंत सक्षम असे उमेदवार जिल्हा परिषदला आमचे खोमनेताई आणि पंचायत समितीला अर्धवडताई आणि उजण्यामध्ये देवीदास सुरनरताई असे उमेदवार या ठिकाणी दिलेले आहेत. एकंदरीत लोकांच्या समोर जाऊन जिल्हा परिषदच्या काही योजना आहेत, पंचायत समितीच्या ज्या योजना आहेत त्या योजना प्रत्येक गावापर्यंत आणण्याच्यासाठी अगदी प्रामाणिकपणे काम करणारे या ठिकाणी उमेदवार आम्ही दिलेले आहेत. एकंदरीत या मतदारसंघामध्ये नेत्यांच्या विरोधात कार्यकर्ते अशीच निवडणूक या ठिकाणी होत असलेली आपल्याला पाहायला मिळते. कार्यकर्त्याची निवडणूक म्हणून या ठिकाणी सर्व नेत्यांनी आपल्या घरातले उमेदवार या ठिकाणी उभं केलेले आहेत आणि त्यांच्या विरोधामध्ये प्रामाणिकपणानं काम करणारे कार्यकर्ते या निवडणुकीमध्ये लढत आहेत. जनतेला, मतदारांना माझी विनंती आहे की या निवडणुकीमध्ये नेत्यापेक्षा कार्यकर्ता महत्त्वाचा असतो. जिल्हा परिषदचा सदस्य असेल, पंचायत समितीचा सदस्य असेल, प्रामाणिकपणानं कामं करणाऱ्या लोकांना आपण निवडलं पाहिजेत अशी माझी मतदाराकडनं या ठिकाणी अपेक्षा आहे. राष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा हे अचानक आपल्यामधनं निघून गेल्यामुळं 2 दिवस सर्व प्रचार यंत्रणा या ठिकाणी बंद करण्यात आलेली होती आणि म्हणून निवडणूक आयोगाने 5 तारखेला जे मतदान होणार होतं ते 7 तारखेला मतदान घेण्याचा निर्णय घेतला. त्याबद्दल सर्व मतदारांना मी विनंती करणार आहे की आपलं अमूल्य असं मतदान तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावरती आपण मतदान करावं, आमच्या उमेदवाराला आशीर्वाद द्यावा आणि या राज्यात, या देशात आणि आपल्या जिल्ह्यामध्ये लोकशाही जिवंत ठेवावी एवढीच या ठिकाणी विनंती करतो. नाही, बंडखोऱ्या ह्या सगळ्या त्यांच्यात आहेत. काही उमेदवार बंडखोरी करून या ठिकाणी उभं टाकलेले आहेत, पण असंख्य कार्यकर्ते असे आहेत की खंडाळीच मतदारसंघामध्ये नाही तर इतरही मतदारसंघामध्ये कार्यकर्त्यांना कुठंच न्याय मिळालेला नाही. आणि म्हणून तर मला तर वाटतं की हे निवडणूक पक्षापेक्षाही प्रस्थापिताच्या विरोधामध्ये लोकांचं जनमत या ठिकाणी तयार झालेलं आहे. सगळे कार्यकर्ते सगळ्याच पक्षाचे, मग ते राष्ट्रवादी आपल्या सहकार मंत्र्याचे कार्यकर्ते असोत किंवा भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते असतील, ते सर्वजणच या ठिकाणी आता महाविकास आघाडीच्या उमेदवारांना निवडून येण्याच्यासाठी या ठिकाणी सक्रिय झालेले आहेत. त्यांच्या उमेदवाराचा आपण जर या ठिकाणी विचार केला तर ते विकासावर बोलण्यासाठी त्यांच्याकडे काहीच राहिलं नाही. आता त्यांना माहिती आहे की सर्वसामान्य मतदार असतील किंवा कार्यकर्ते असतील, त्यांना काय या ठिकाणी पाहिजेत या दृष्टिकोनातून ते केविलवाना प्रयत्न या ठिकाणी करू लागलेत. पण मतदार हे जागरूक आहे, मतदारांना कळतंय कुणाला निवडून दिलं पाहिजेत, कोण कशासाठी उभा टाकलेला आहे. आपण सांगितल्यासारखं खऱ्या अर्थाने ग्रामीण भागाचा विकास हे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातूनच होत असतो. अनेक योजना अशा आहेत की त्या योजना फक्त जिल्हा परिषदच्या माध्यमातून राबवल्या जातात. आरोग्य असेल, शिक्षण असेल, पिण्याच्या पाण्याची योजना असेल, ह्या सगळ्या योजना किंवा शेतकऱ्याला मदत करण्याचं धोरण असेल, ह्या सगळ्या योजना जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून या ठिकाणी राबवल्या जातात. त्या योजनावरती बोललं पाहिजेत, त्या योजना घेऊन लोकांच्या समोर गेलो पाहिजेत. आपण पूर्वी काय केलात, आता तरच्या काळात आपल्याला माहिती आहे, साधा गोटा घ्यायचा असेल तर 10,000 रुपये, विहीर घ्यायची असेल तर 30,000 रुपये. कुठलीही योजना आता नेते म्हणून मिरवत असताना, मतदान मागत असताना मला जाहीर त्यांना विनंती करायची, आव्हान करायचं आहे, एक तरी कुठल्या सर्वसामान्य माणसाला योजना देत असताना विनासायास कुणाला लाभ मिळाला का हे एक तुम्ही दाखवा या ठिकाणी आणि निवडणुकीचा प्रचार करा, अशी मला त्यांना माझी या ठिकाणी विनंती असणार आहे.